वीसपर्यंत पटासाठी एकच शिक्षक, साठ विद्यार्थ्यांना दोनच शिक्षक. नव्या धोरणात सेवानिवृत्तांना पुन्हा नोकऱ्या. नव्या शैक्षणिक वर्षापासून शाळांमधील शिक्षक नियुक्त्यांबाबत शासनाने धोरण जाहीर केले आहे. वीसपर्यंत पट असेल तर एकच कायम शिक्षक आणि जोडीला एक सेवानिवृत्त शिक्षक देण्यात येणार आहे. या नव्या बदलांमुळे शिक्षकांमधून तीव्र प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. शालेय शिक्षण विभागाने दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षासाठी नवीन शिक्षक संच मान्यता निकष जाहीर केले आहेत. आजवर पहिले ते चौथीच्या शाळांना दोन शिक्षक पदे मंजूर होती, परंतु नव्या धोरणानुसार वीसपेक्षा कमी पटसंख्येच्या शाळांना एकच नियमित शिक्षकाचे पद मंजूर केले आहे. येथील शिक्षकांना शाळा सांभाळून प्रशासकीय कामेही करावी लागणार आहेत. यामध्ये शिक्ष विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार आहे. सेवानिवृत्त शिक्षक नेमल्याने रोजगाराच्या प्रतीक्षेतील तरुणांवर अन्याय होणार आहे. द्विशिक्षकी शाळांमध्ये साठ पटासाठी किमान दोन शिक्षक असतील. तिसरा शिक्षक पात्र होण्यासाठी आणखीन किमान सोळा म्हणजे एकूण शहात्तर विद्यार्थ्यांची आवश्यकता असेल. पटसंख्या दहा किंवा त्यापेक्षा कमी असल्यास एकच सेवानिवृत्त शिक्षक नेमला जाणार आहे. सेवानिवृत्त मिळाला नाही तर तरट नियमित शिक्षक दिला जाईल. सहावी ते आठवीच्या वर्गांना पस्तीस पटासाठी एक शिक्षक आणि त्यापुढे त्रेपन्न पटानंतर दुसरा शिक्षक मान्य होणार आहे. तिसरा शिक्षक मान्य होण्यासाठी किमान अठ्ठ्याऐंशी विद्यार्थी आवश्यक असतील. सहावी ते आठवीच्या दोन वर्गांना बहात्तर पटासाठी दोन अट आणि अठ्ठ्याऐंशी पटासाठी तीन शिक्षक मिळतील. Bureau report, S B N Marathi, Sangli.